नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत top twenty I M P question answer. ते एफ वन चॅप्टर कोड आणि विषय आहे शिक्षण प्रक्रिया व समाज. यामधील top twenty most I M P question answers बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये एकूण बारा प्रश्नाची प्रश्न बारा प्रश्नांची उत्तरे सविस्तर सांगितलेली आहेत. व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, टिपा लिहा सत्यशोधक समाज. I am P प्रश्नामधला सगळ्यात पहिल्यांदा हा I am P question दिलेला आहे, सत्यशोधक समाज याबद्दल माहिती लिहा. तर त्याचे उत्तर, बहुजन समाजाच्या जागृतीसाठी त्यांनी सत्यशोधक समाज अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली स्थापन केला. बहुजन समाजाची दुर्दशा दूर करावी, अज्ञान अंधश्रद्धा दूर कराव्यात, सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्य, समता व बंधुता यावी, परोपकार व माणुसकी हाच खरा सत्यधर्म होय हे पटवून देण्यासाठी त्याने सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या समाजाची तीन प्रमुख तत्त्वे अशी, जसे की ईश्वर एकच आहे, तो निर्गुण, सर्वव्यापी व सत्यमय आहे. दुसरा, ईश्वराची भक्ती करण्याचा प्रत्येक मानवाचा हक्क आहे. ईश्वराकडे जाण्यासाठी कोणत्याही मध्यस्थानाची गरज नाही. तिसरा पॉईंट आहे, मनुष्याचे श्रेष्ठत्व तो कोणत्याही जातीत जन्मात आला आहे यावरून ठरत नाही, तर त्याच्या गुणावरून व कार्यावरून ठरते. असे काही सत्यशोधक समाजाबद्दलची माहिती सांगितलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रवींद्रनाथाच्या दृष्टीने अध्यापन पद्धती कशी असावी हे थोडक्यात लिहा. तर याचे उत्तर आहे, निसर्गानुसार शिक्षण, कृतीद्वारा शिक्षण, जीवन शिक्षण व क्रीडाद्वारा शिक्षण. रवींद्रनाथच्या दृष्टीने हे चार प्रकारचे शिक्षण अध्यापन पद्धतीला असावे असं वाटत होते. निसर्गानुसार शिक्षणामध्ये रुसोप्रमाणेच बालकास निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाक्रमानुसार शिकवावे. कृती म्हणजे कृतीद्वारे कृतिशील अशा पद्धतीने शिक्षण द्यावे. जीवन शिक्षण म्हणजे जीवनाचे शिक्षण जीवनाद्वारेच द्यावे. क्रीडा शिक्षण म्हणजे मुलांना खेळात खरा आनंद मिळतो म्हणूनच क्रीडेद्वारा त्यांना शिक्षण द्यावे. असे काही रवींद्रनाथाच्या दृष्टीने अध्यापन पद्धती करायचे मत होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शांतिनिकेतन संस्थेची वैशिष्ट्ये लिहा. शांतिनिकेतन नावातच आहे शांत वातावरण. शांतिनिकेतन ही एक संस्था असून संस्था म्हणजेच एक आश्रम होतं. त्यामध्ये वृद्ध, गरीब, श्रीमंत माणूस राहायचे. त्यांना शांत वातावरणात आणि त्यांना सखोल सुखाची प्राप्ती करून देण्यासाठी शांतिनिकेतन संस्थेची स्थापना करण्यात आली. याचे वैशिष्ट्ये आश्रम पद्धतीचे जीवन, विद्यालयीन विविधता, दैनिक वेळापत्रक व उपक्रम म्हणजेच कधी जेवायचे, कधी उठायचे असे काही सगळे वेळापत्रक आणि स्वयंशिस्तीवर भर, शिक्षणाचे माध्यम असे काही शांतिनिकेतन संस्थेचे वैशिष्ट्य आहे. फक्त पॉईंट एक दोन तीन चार पाच पॉईंट लक्षात घ्या, त्या त्याच्यानंतरचं समोरचं डिस्क्रिप्शन मनानं लिहिता आलं तरी पण चालेल. त्या पुढला प्रश्न आहे त्याच्या पुढला प्रश्न आहे वर्धा शिक्षण योजनेच्या अपयशाची कारणे कोणती ते लिहा. वर्धा शिक्षण ही एक शिक्षण योजना होती आणि ती शिक्षण योजना असून ती एक अपयशी योजना ठरली आहे. तर त्याची कारणे आहेत, या पद्धतीची कार्यवाही योग्य पद्धतीने झाली नाही, तिच्यावर सखोल विचार व नियोजन करण्यात सुद्धा आले नाही, बेसिक याचे अर्थच निरनिराळे घेण्यात आलेत, उद्योग हे माध्यम आहे हे लक्षात घेतले गेले आहे. हे चारसुद्धा पॉईंट लक्षात राहिले तरी वर्धा शिक्षण योजनेची अपयशाची कारणे आपल्याला सांगता येतील. त्याचे काहीच नाही, चार पॉईंट लिहायचे आहेत. पुढला प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, औपचारिक शिक्षण व अनौपचारिक शिक्षण. औपचारिक शिक्षण कशाला म्हणायचं? समाजसामान्य समाजमान्य व शासनमान्य शैक्षणिक संस्थेमधून जे नियमबद्ध शिक्षण दिले जाते त्यास औपचारिक शिक्षण म्हणतात. अनौपचारिक शिक्षण औपचारिक शालेय शिक्षणाच्या चौकटीबाहेर जाऊन संघटित केलेली पद्धतशीर दिलेली शिक्षण म्हणजे अनौपचारिक शिक्षण होय. उदाहरणार्थ कुटुंब, समाज. औपचारिक शिक्षणामध्ये उदाहरणार्थ शाळा, दूरदर्शन. औपचारिक शिक्षणात समाज मान्यता व शासन मान्यता असते, तर अनौपचारिक शिक्षण हे सहज शिक्षणासारखे व्यवस्थापित असते, शासनाची मान्यता असलेच असेलच असे नाही. औपचारिक शिक्षणाचे स्वरूप पूर्ववेळ असते, तर अनौपचारिक शिक्षण हे आवश्यकतेनुसार सहज दिले जाते, याला वेळेची बंधने नसतात. औपचारिक शिक्षण म्हणजे आपण जे शाळेत शिक्षण घेतो ते, आणि अनौपचारिक शिक्षण म्हणजे आपण इनडायरेक्ट शिक्षण घेतो ते, म्हणजे की वडिलाकडून शिक शिकवण भेटते, आजोबाकडून शिकवण भेटते, समाजाकडून शिकवण भेटते, ती शिक्ष शिकवण शिकायला भेटते ते अनौपचारिक शिक्षणामध्ये येते. अनौपचारिक शिक्षण म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्याला शाळे शाळा सोडून दुसरीकडे शिक्षण भेटलेले शिक्षण म्हणजेच अनौपचारिक शिक्षण आहे. पुढला प्रश्न आहे, अभ्यासक्रमाची सायकल स्पष्ट करा. सायकल स्पष्ट करा म्हणल्यास असं ट्री डायग्राम काढून मध्ये the curriculums the curricular cycle, त्याच्या डाव्या बाजूला आउटकम, वरच्या बाजूला गरजेचे विश्लेषण, उजव्या बाजूला मसुदा, तर खालल्या बाजूला कार्यवाही. अभ्यासक्रम तयार करताना तो नेमका कसा करावा व त्याचे विकसन कसे लक्षात असावे याबाबत पेटन आणि पेटन यांनी पेटन आणि पेटन हे वेगवेगळे आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अभ्यासक्रमाची सायकल मांडली. ती सायकल कशी तर इथं सांगितली आहे. त्याचे टप्पे शैक्षणिक व सामाजिक संदर्भ लक्षात घेणे, गरजांचे विश्लेषण व निश्चिती करणे, ध्येय अध्यापन निष्पत्ती ठरवणे, हे तीनसुद्धा टप्पे लक्षात राहिले तरी चालेल.
नववा प्रश्न आहे, वर्गामध्ये बालकांचा विकास करण्यासाठी लेव वायगोत्स्की यांच्या उपपत्तीचा वापर कसा कराल? तर यांचा यांची लेव वायगोत्स्की यांची उपपत्ती काय होती ते आधी बघू. हा रशियन वैकासिक मानसशास्त्रज्ञ होता. बालकाचा विकास हा सामाजिक, सांस्कृतिक व भाषिक संदर्भापासून वेगळा करता येत नाही असे त्यांचे मत होते. लेव वायगोत्स्की हे एक रश रशियन शास्त्रज्ञ असून त्यांचा वैकासिक मानसशास्त्रज्ञ यामध्ये डिग्री भेटलेली असेल. त्यांचे लेव वायगोत्स्की यांचे प्रमुख विचार आहेत. विकासात बालकाचे स्थान महत्त्वाचे आहे. बालकाच्या विचार प्रक्रियेत भाषा ही महत्त्वाची आहे. बालकाला संवेदना ज्ञानेंद्रियाद्वारे होत असल्या तरी त्याचा अर्थ जगण्यासाठी त्याचा अर्थ जाणण्यासाठी त्याला भाषेचीच आवश्यकता असते. यांचा दुसरा प्रमुख विचार आहे, बालकाच्या ज्ञाननिर्मितीत सामाजिक आंतरक्रिया महत्त्वाची आहे. बालक जेव्हा इतरांशी संवाद साधते त्यातूनच त्याची प्रथमत ज्ञाननिर्मिती घडते. असं काय त्यांचे प्रमुख विचार होते. असे तीन चार प्रमुख विचार लिहिता आले तर हा सुद्धा प्रश्न सुटून जाईल. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, पुढला प्रश्न पण फरक स्पष्ट करा हाच आहे. त्यामध्ये पारंपरिक वर्ग व ज्ञानरचनावादी वर्ग यांचे फरक स्पष्ट करायचे आहे. पारंपरिक वर्गामध्ये पहिला पॉईंट, अंशाकडून पूर्णाकडे या तत्वाने अभ्यासक्रमाला सुरुवात होते. तर पूर्णाकडून सुरुवात करून विस्तार करण्यासाठी अंशाचा समावेश केला जातो असं ज्ञानरचनावादी वर्गामध्ये सांगितले आहे. व पारंपरिक वर्गामध्ये दुसरा पॉईंट, अभ्यासक्रमाच्या चौकटीत काटेकोरपणे राहणे यास महत्त्वाचे आहे. तर विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करणे, प्रश्न विचारणे यावर भर असतो. पारंपरिक वर्ग म्हणजे चलत आलेला वर्ग, तर ज्ञानरचनावादी वर्ग म्हणजे आपल्या बुद्धीने, तर्कबुद्धीने वापरला जाणाऱ्या प्रश्नाचे उत्तर कसे करावे ते ज्ञानरचनावादी वर्ग. पारंपरिक वर्ग आणि ज्ञानरचना वर्गामध्ये पुढला पॉईंट आहे, ज्ञान हे स्थिर असते. पारंपरिक वर्गामध्ये ज्ञान स्थिर असते, तर ज्ञानरचनावादी वर्गामध्ये ज्ञान हे गतिमान आहे, म्हणजे स्थिर आणि हे चालणारे, असं काही डिफरन्स बिटवीन सांगितलेले आहे. त्यामध्ये चौथा पॉईंट, विद्यार्थी वैयक्तिकरित्या काम करतात, तर पारंपरिक वर्गामध्ये विद्यार्थी गटात काम करतात, हे ज्ञानरचनावादी वर्गामध्ये, असं काही यांचे डिफरन्स सांगितले आहे. असे काही चार पाच पॉईंट डिफरन्समध्ये सांगता येईल. याच्यामध्ये एवढंच आहे की पारंपरिक वर्गामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपली कार्यनीती आणि ज्ञानरचनावादी वर्गामध्ये नवी नवीनच कोणीमध्ये नवीन संकल्पना घडवून आणतो, त्याला त्याच्या बुद्धीने घडवून आणतो, त्याला ज्ञानरचनावादी वर्गामध्ये टाकले जाते. असं काही या दोघाचा फरक आहे.
पुढचा प्रश्न आहे, समस्या निराकरण पद्धतीच्या पायऱ्या सांगा. समस्या निराकरण पद्धतीच्या पायऱ्या काय आहेत? सध्याच्या युगामध्ये विद्यार्थ्यांसमोर विविध समस्या निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांना समस्या सोडवण्यासाठी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यासाठी समस्या निराकरण पद्धती उपयुक्त ठरते. जॉन ड्युई यांनी समस्या निराकरण पद्धतीची मांडणी केली आहे, तर ती कशी? त्याखाली खाली पाच टप्पे समस्या निराकरण पद्धतीचे दिलेले आहेत. त्याची सुरुवात समस्येची जाणीव. समस्येची जाणीव झाल्याशिवाय समस्या आपल्याला कळत नाही काय आहे. समस्येची जाणीव ते समस्येची पारिभाषिक शब्दात मांडणी. समस्येची जी जाणीव आहे त्याला आपण शब्दात व्यक्त करणे हा समस्या निराकरण पद्धतीचा दुसरा टप्पा आहे. समस्या निराकरण पद्धतीचा तिसरा टप्पा आहे समस्येसंबंधी विविध परिकल्पनांची मांडणी. हा काही तिसरा टप्पा सांगितलेला आहे. त्याच्यानंतर चौथा टप्पा आहे समस्या सोडवण्यासाठी योग्य परिकल्पनेची निवड. तर पाचवा पॉईंट, आपली समस्या सुटलेली असणारी समस्या निराकरण. असं काही समस्या निराकरण पद्धतीच्या पाच पायऱ्या सांगितलेल्या आहेत. समस्येची जाणीव ते समस्या निराकरण. पुढला दहावा प्रश्न आहे, पर्यवेक्षित अध्ययनाचे फायदे सांगा. हा प्रश्न दोन मार्कासाठी पुरेपूर आहे. पर्यवेक्षित अभ्यास म्हणजे शाळेच्या वैयक्तिकरित्या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक विकासासाठी शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली केलेले स्वयं अध्ययन होय. यालाच पर्यवेक्षित अध्ययन म्हणतात. याचे फायदे, पर्यवेक्षित अभ्यासामुळे विद्यार्थ्यांना संदर्भ पुस्तके वाचणे, अभ्यासविषयक चर्चा सवयी विकसित करणे शक्य होते. विद्यार्थ्याची अध्ययनशैली विकसित होण्यास सुद्धा मदत होते. तर विद्यार्थ्यांच्या समोर वेळेनुसार व आवडीनुसार अध्ययन केले जाते. चौथा, वैयक्तिक मार्गदर्शन केले जाते व शंकाचे समाधान वेळीच होते. अशा काही पर्यवेक्षित अध्यापनाचे अध्ययनाचे फायदे सांगितलेले आहेत. त्यानंतर पुढला प्रश्न आहे पुढला प्रश्न आहे टिपा लिहा. त्यामध्ये दारिद्र्य. दारिद्र्य म्हणजेच एक प्रकारची बेरोजगारी होय. एकोणीसशे बहात्तरमध्ये इंदिरा गांधीजींनी गरिबी हटाव या नारा दिला होता. दारिद्र्य हे सर्व समस्याचे मूळ आहे. दारिद्र्याचे मुख्य कारण म्हणजे स्थलांतरण आहे. आज तंत्रज्ञानामुळे बेरोजगारी वाढली आहे. त्यामुळे दारिद्र्य वाढण्याची अनेक कारणे खालीलप्रमाणे दिसून येतात. यामध्ये उदाहरण आहेत निरक्षरता, तंत्रज्ञान, बेरोजगारी, स्थलांतरण, ज्ञानाचा विस्फोट, आर्थिक दर्जा, प्रत्येक टप्प्यावर स्पर्धा व महागाई हे सगळे दारिद्र्याचे कारणे आहेत. यामध्ये शिक्षणाची भूमिका काय आहे? अभ्यासक्रमातून व्यवसायीमुख करणे गरजेचे आहे. शिक्षणातून तंत्रज्ञानाबद्दलचे शिक्षण दिले पाहिजे. शेतीला तंत्रज्ञानाची जोड देण्यात यावी व पर्यायी व्यवसायाचे मार्गदर्शन करण्यात यावे. असं काही दारिद्र्याचे डिस्क्रिप्शन खाली लिहायचं आहे, त्याचे कारणे सांगून.
Next I M P question आहे, मुलींच्या शिक्षणासाठी महाराष्ट्र शासन राबवित असलेल्या चार योजनेंची नावे लिहा. मुलींच्या शिक्षणाची ही एक मोठी समस्या आहे. ही समस्या सोडविण्यासाठी शासनामार्फत विविध योजना सुरू केल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे आहेत. स्त्री शिक्षकांच्या नियुक्त्या करणे, मुलींसाठी स्वतंत्र प्राथमिक शाळा काढणे, मुलींसाठी वसतिगृहांची स्थापना करणे, अशी काही चार पाच योजना योजनेंची नावे आपल्याला सांगता येतील. दारिद्र्य रेषाखालील मुलींना व मागासवर्गीय मुलींना उपस्थिती देणे, मुलींना बारावीपर्यंतचे शिक्षण मोफत देणे, सावित्रीबाई दत्तक पालन योजना, अशा काही मुलीबद्दल शासनानं दिलेल्या योजना आहेत. सावित्रीबाई फुले ही सुद्धा एक मुलींची योजना आहे, शिष्यवृत्तीसुद्धा आहे. सदर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.